जळगाव येथे म्हशी चरण्यासाठी गेलेला असताना उन्हापासून दिलासा मिळावा म्हणून मुर्दापूर धरणाच्या पाण्यात आंघोळीसाठी उतरलेल्या हर्षल अशोक चौधरी, वयवर्ष 14, राहणार नशिराबाद, तालुका जळगाव या मुलाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना शनिवारी 25 मे रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास घडली. या घटनेमुळे पाच बहिणींचा एकुलता एक भाऊ हिरावला गेला आहे. त्यामुळे चौधरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तालुक्यातील नशिराबाद येथे राहणाऱ्या हर्षल चौधरी याने इयत्ता 8वीची परीक्षा दिली होती. तो गावातीलच इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकत होता. हर्षलचे आई वडील हातमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. शनिवारी हर्षल गावातील काही जणांच्या म्हशी घेऊन त्या चरण्यासाठी गावाजवळ असलेल्या मुर्दापूर धरणाच्या परिसरात गेला होता. तप्त उन्हामुळे अंगाची लाही लाही होत असल्यामुळे तो आंघोळ करण्यासाठी धरणाच्या पाण्यात उतरला. मात्र त्याला धरणाच्या खोलीचा अंदाज न आल्यामुळे काही मिनिटात त्याच्या नाकातोंडात पाणी जाऊन तो पाण्यात बुडाला.